नितिन पटेकर शहर युवक अध्यक्ष आज काळाखाडका वरती एसआरए मार्फत जो सर्वे होतोय मुळात हा सर्वे कुठल्या गोष्टी वरती होतोय याच्या जा खोलात जाण्याची गरज आहे इथून मागे तेरा वर्षापूर्वी असाच एक सर्वे इथे झाला होता आणि त्याही वेळेला इथल्या नागरिकांनी काही फॉर्म भरून दिले होते या सर्वेला की आमचं घर तेरा वर्षापूर्वी या पद्धतीने डेव्हलप त्यावेळीची परिस्थिती आताची परिस्थिती याच्यामध्ये पूर्णपणे डिफरंट आहे त्यावेळी ज्या बिल्डरला ते बी इथे अवेलेबल आहेत आता तेरा वर्षापूर्वी आम्ही त्यांना फॉर्म भरून दिला होता तेरा वर्ष खूप मोठे झालं आणि ते जे फॉर्म वगैरे हो भरून दिले होते ते कालबाह्य झालेले आहेत आता त्याचा काहीही उपयोग झालेला नाही त्यांनी जर प्रस्ताव हो दाखल केलाय हा नवीन नवीन नुसार एका जुन्यानुसार आहे त्यांनी याचा खुलासा करावा त्याच्यानंतर हा जो सर्वे झालेला आहे याच्यासाठी दंडलशाही कशाला तुम्ही जर प्रामाणिकपणाने सर्वांना घराला घर देणार देणार असाल असाल किंवा काय एवढा पोलीस कशासाठी आहे आहे हे का ते का संमती याची शाश्वती आहे का तुमच्याकडे का नवीन बिल्डर कडे ज्या टायमाला तेरा वर्ष एखादा माणूस झोपलेला असेल तर त्याला जागा करण्यासाठी जर दुसरं कोणी तयार होत असेल किंवा नागरिक तयार असतील तर मुळात जुन्या लोकांना आहे ना काय बोलतात चार पाच लोकांना आताशे जरून हे गोष्ट चाललेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा काय आहे की स्थानिक रहिवाशांना कोणालाही विश्वासात घेतलं गेलेलं नाहीये रह इतर कितीतरी समाज प्रत्येकाने आपापला समाज परंतु एक माझा समाज म्हणून माझा मुक्त समाज पाहिजे झाला पाहिजे ही सर्वांचीच इच्छा आहे घराला घर हे सर्वांचीच इच्छा आहे परंतु तेरा वर्षापूर्वी जे व्हायचं होतं ते तेरा वर्षापूर्वी झालं नाहीये ते आताच का झालं याच्यावरही मुद्दा आहे असं जर होत असेल तर आमचा एसआरएच्या पूर्ण सर्वेला विरोध आहे आणि जोपर्यंत जुन्या आणि नवीन याचा खुलासा होत नाही तोपर्यंत हा सर्वे आमच्यासाठी लादण्यात आलेला सर्वे आहे असं आम्ही मानतो आणि याचा जाहीर निषेध करतो जो सर्वे लावण्यात आलेला आहे जे एंटरप्राइजेस या कंपनीतर्फे तर त्यांनी आम्हाला कुठल्याही कल्प प्रकारची पर, कल्पना दिली नाही एक दिवसामध्ये सर्वे लावलेला आहे आणि या सर्वेला ना म्हणजे स्थानिक लोकांना काही लोकांना माहिती आहे काही लोकांना माहिती नाही त्यांनी नोटीस वगैरे लावल्या होत्या परंतु लोकांना एकदम विश्वासात घेऊन सांगितलं नाही आम्हाला काय पुनर्वसनाला आमचा विरोध नाहीये स्थानिक लोकांचा परंतु लोकांना विश्वासात घेऊन त्यांनी जर सांगितलं असतं अशा प्रकारे असं आहे हा नंबर टाकला की तुमचं घर पात्र होतं आहे किंवा अपात्र होतंय या नंबरचा अर्थ आहे अशा प्रकारे त्यांनी कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही हे फ्लॅक्स लावलेत हे पण हे रात्री लावलेला आहे हा फ्लॅक्स अशा प्रकारे त्यांनी लोकांना कुठल्याही प्रकारची कल्पना दिलेली नाही मी श्रीकांत कदम आरपीआय जिल्हा संपर्क प्रमुख काळाखडक वाकड येथील एसआरए जो प्रकल्प आहे याच्या बाबतीचा सर्वेच्या बाबतीची सकाळी मला कल्पना मिळाली तशी तीन चार दिवसापासून ही कल्पना मिळाली होती तेक की या ठिकाणी सर्वे होणारे सर्वे होणार आहे काही लोकांनी हा सर्वे होऊ नये काही कारण म्हणून माझ्याकडे तशी तक्रारही शंभर एक लोकांनी सहाय्य करून दिलेली आहे परंतु रात्री आज असं समजलं की रात्री बारा एकच्या पुढे काही लोकांना हाताशी धरून जयप्रकाश जय एंटरप्राइजेसचे जे मालक आहेत यांनी चुकीच्या पद्धतीने पोलिसांचा वापर करून या ठिकाणी धाड तपडशा करून लोकांना अंधारात ठेवून लोक कोणी घरी नाही येत तशी अशा पद्धतीचा चुकीचा सर्वे केला या सर्व सर्वेला बऱ्याच स्थानिक रहिवाशांचा आणि आमच्या सारख्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध आहे या बाबतीत आम्ही गृहनिर्माण मंत्री पालकमंत्री आणि हे शिपी इथं जे काय पोलिसांनी जो फोर्स हे केलेला मला वाटतं की अशा पद्धतीची दखल अनेक ठिकाणी जर का पोलिसांनी मला माझ्याकडे कल्पना आहे इथं गुन्हेगारांनी आणि गुन्हे केल्याच्या सामान्य महिला सामान्य मुलं यांच्या बाबतीत इतकी हॅरेशमेंट होती तेव्हा आमचे पोलीस बऱ्यापैकी भूमिका घेतात परंतु आता जी तत्परता दाखवली पोलिसांनी ही मला वाटतं भूमिका आहे ठीक आहे पोलिसांनी कुठंतरी हे झालं होत असताना पोलिसांनी आलं पाहिजे त्याबद्दल आमचं डोमत नाही परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणी लोकांच्या भावनेशी त्यांनी खेळलेले त्यांची भावना समजून घेतली नाही या कृतीचा मी निषेध करतो आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा या झोपडपट्टीसाठी कायदेशीर लढा आमचा सर्व या स्थानिक रहिवाशांच्या मदतीने चालू राहील आज आमची संध्याकाळी किंवा आता या टायमा संध्याकाळी या ठिकाणी मीटिंग आमची होईल नमस्कार मी जय एंटरप्राइजेस या, या पार्टनरशिप ग्रीड मध्ये एक मालक म्हणून पार्टनर आहेत काळ खडक सर्वे नंबर एकशे चोवीस ऑब्लिक एक, चोवी एक वाकड ही जागा आमच्या स्वतःची मालकीची आहे इथं झोपडपट्टी पुनर्वसन करण्याचा प्रस्ताव आम्ही दोन हजार बारा साली दाखल केलेला होता आणि तो शासनाने मान्य केलेला आहे जागा जागा मालक म्हणून प्रथम प्रथम संधीने मालकाला झोपडपट्टी करण्याचा अधिकार असतो आणि त्या अधिकाराने शासनाने तो प्रस्ताव मान्य केलेला त्याला मास्टर क्रमांक दीडशे वन फाय झिरो असा मास्टर क्रमांक पडलेला आहे आज सकाळी साडे नऊ दहाच्या सुमारास शासनाने एक सर्वे इथे ठेवण्यात आला तो सर्वे कशासाठी असतो कि त्याच्या त्या जागेमध्ये किती झोपडी धारक आहेत किती पात्र आहेत किती अपात्र आहेत त्याचा एक सर्वे करण्याची गरज असते त्याच्यानंतर किती लोकांचं पुनर्वसन करायचं आहे खरेखर किती लोक इकडचे आहेत किती लोक बाहेर न येऊन विरोध करतायत त्याचा एक पूर्ण अंदाज घेण्यासाठी शासनाने हे सर्वे करण्याची सिस्टम लावलेली आहे आणि हे कुठलंही सर्व दडपशाने होत नाहीये सर्वे जर दडपशाही होत असेल तर आता जवळपास बारा वाजले सकाळी साडे नऊ पाणे दहाच्या सुमारास सा, सर्वे चालू झालेला आहे उत्तम प्रतिसाद या ठिकाणी लोकांचा भेटलेला आहे पाच पन्नास शंभर माझे काही बांधव नाराज असतील किंवा त्यांचे काही शंकाकुशंत असतील माझ्या महिला बांधव असतील बांधव असतील माझ्या महिला भगिनी असतील त्यांचे काही प्रश्न असतील त्यांनी ते प्रश्न आमच्या समोर मांडावे इथं मी काळखालच्या समोरच माझं ऑफिस आहे जय एंटरप्राइजेस या नावानेच माझं ऑफिस आहे तिथे आमचे सगळे स्टाफ आहे सगळी माहिती तिथं पुरवली जाणार आहे माझ्या तमाम जनतेला सगळ्यांना एकच आव्हान आहे कोणाच्याही मनात काय शंका कुशंका असतील त्यांनी त्या ऑफिस मध्ये यावं प्रत्येक माणसाचा नाही एकच एकच मिनट अनिलजी मी सगळ्यांना सगळ्या प्रश्नाचं उत्तर देतोय प्रत्येक माणसाला शेवटच्या घटकाला पण आपल्या टाळा खडकाच्या शेवटच्या घटकाला पण पक्क आणि कायदेशीर लीगल घर तुमच्या नावावर अग्रिमेंट होऊन सगळ्यांना देणे घर मिळण्याची ग्वाही मी या मीडियाच्या समोर तुम्हाला देतो कोणालाही घाबरायचं कारण नाहीये दुसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न जे की आता इकडच्या सगळ्या नेते मंडळींनी मांडलं पोलीस प्रशासन का या पोलीस प्रशासनाला आम्ही बोलवलेलं नाहीये मुळात सगळ्यांनी समजून घ्यायचंय हा सर्वे शासनाचा सर्वे तो का जय एंटरप्राइजेस वाल्यांचा सर्व्हे नाही वैयक्तिक माझा किंवा तुमचा सर्वे नाही आहे हा शासनाने ठेवलेला सर्वे आहे ज्यावेळेस शासन एखाद्या जागी जाऊन काम करते तिथं तहसीलदार लेवल लोक असतात त्यांचे दहा बारा कर्मचारी असतात झोपडपट्टी म्हटलं वेगवेगळ्या जमातीचे लोक असतात तिथं मंदिरं आहेत मस्जिद आहेत कायद्या सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यासाठी त्यांना तिथं पोलीस बंदोबस्त दिला जातो कुठल्याही पोलिस हा सांगतो मोशी मोठी झोपडपट्टी आहे आपली आपली ही झोपडपट्टी छोटी नाही आहे सर्वे वेळेत सुरू होणं गरजेचं आहे आणि वेळेत पूर्ण होणं गरजेचं आहे कारण सगळे लोक कामाला असतात कोणाला कामाला जायचं असतं कोणाला काय असतं ते वेळेत पूर्ण होण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने वे वेगवेगळ्या टापूमध्ये टीम सोडलेली असते तर त्यांचं संरक्षणाची गरज आणि त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी हे खात्याची असते म्हणून एसआरए ही जी संस्था आहे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण यांनी पोलीस बंदोबस्त मागितलेला असेल आणि त्यांना पोलीस बंदोबस्त देण्यात आलेला आहे दुसरं इथं कायद्या सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्याच्यासाठीच हा सा बंदोबस्त आहे कुठल्याही पोलिसांनी कुठल्याही अधिकाऱ्यांनी कुठल्याही शासनाच्या एसआरएच्या अधिकाऱ्यांनी बलजबरी कोणालाही इथं सर्वे करण्यासाठी भाग पाडलेला नाहीये किंवा तुम्ही फॉर्म भरून द्या तुम्ही तुमचं नाव नोंदवा अशी कुठल्याही प्रकारची जबरदस्ती त्या ठिकाणी केलेली गेलेली नाहीये आणि पुन्हा रिपीट करतो सगळे साडे नऊ पुणे दहाच्या सुमारास हे सर्वे चालू झालेलं आहे आता जवळपास अडीच तीन तास झालेले आहेत उत्तम प्रतिसाद त्या ठिकाणी लोकांना भेटलेला आहे मी मागाशी थोडीशी माहिती घेतली होती पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोक जे खाळा खरकत राहिला आहेत पंच्याऐंशी ते नव्वद टक्के लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि प्रत्येक माणसाने स्वतःचे नाव नोंदणी करून घेतलेली आहे आणि याची याची संपूर्ण माहिती याची संपूर्ण माहिती याची संपूर्ण माहिती ही शासनाकडे असणार आहे आणि ऑन पेपर असणारे तुम्ही ती माहिती घेऊ शकता